नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गौरी गणपतीसाठी जो प्रसाद केला जातो आंबीलचा तो. तर चला तर मग इथे सुरुवात करूया. इथे मी एक वाटी ज्वारी घेतली होती, ती स्वच्छ धुवून निवडून आता ही मी अर्धा तासासाठी इथे एका भांड्यामध्ये झाकून ठेवले. अर्धा तासाने बघा ही छान मुरली आहे. आता आपल्याला हे पाणीने धुवून स्वच्छ निथळून घ्यायचे आहे आणि एका कॉटनच्या कापडावर असेच घरामध्ये सुकवत ठेवायचे आहे. हे पाणी सुटे सुकून जाईल इथपर्यंतच आपल्याला वाळवायची आहे, जास्त कोरडीही वाळवायची नाही आहे. आता त्यानंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये ओलसरच असताना ही आंबील आपल्याला जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. हे बघा, अशी जाडसर, जास्त बारीक ही करायची नाही. आता थोडीशी मी चाळून घेते, जो कोंडा असेल तो हा निघून जाईल. आता छान ही गाळून घेते, म्हणजे स्वच्छ जो काही कचरा असेल तो निघून जाईल. हे बघा, अशी जाडसरच आपल्याला इथे हवी आहे. आता याला मी मोजून घेते. या वाटीने दोन वाट्या ही सारण भरले आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी दही एका भांड्यामध्ये छान आपल्याला हे फेटून घ्यायचे आहे, म्हणजे सॉफ्ट क्रीमी सॉफ्ट करून घ्यायचे आहे. आणि त्यात आता आपल्याला जे आंबे जे दळून काढलेलं होतं मिक्सरमध्ये ते आता यात घालून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, आता हे मिक्स झाले की आपल्याला याच वाटीने एक वाटी यात थोडे थोडे करूनच पाणी घालायचे आहे. आणि हे भिजून एकदम जर पाणी आपण घातले तर त्याच्या गाठी भरतात, त्यामुळे थोडे थोडे आणि आपल्याला पाण्याचा अंदाजसुद्धा लागतो. एक वाटीच पाणी मी इथे घातलेले आहे. बघा, या प्रकारे छान आपल्याला फेटून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे. एक वाटी इथे मी पाणी घातले आणि एक वाटी दही, दोन वाट्या पिठाला एक वाटी दही आणि एक वाटी पाणी. आता हे मी कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला आंबवून ठेवायचे आहे. रात्रभर आंबवून ठेवण्याची काहीच गरज नाही. अर्धा तास जरी आपण करण्याच्या आंबवून ठेवले तरीही आंबट होते. आता एका गंजामध्ये आपल्याला साजूक तूप घ्यायचे आहे. साजूक तूप हे वितळले की यात आपल्याला घालायचे आहे दहा बारा मिरे. दहा बारा मिरे मी इथे थोडेसे खलबत्त्यामध्ये अदरकस ठेचून घेतलेले आहे, त्यामुळे यात छान मिऱ्यांचा फ्लेवर येईल. आणि त्याच तुपामध्ये आपल्याला खोबऱ्याचे, ओल्या खोबऱ्याचे काप यात परतून घ्यायचे, भाजायचे नाही आहे, फक्त परतून घ्यायचे आहे. आणि आता इथे मी घालणार आहे दोन वाट्या पाणी. आधी एक वाटी पाणी आणि दुसरे दोन वाट्या पाणी. आपल्याला अंदाज घेऊनच हे पाणी घ्यायचे आहे.
आणि आता चवीनुसार थोडे मीठ घालायचे आहे.
ते दोन वाट्या पाणी मी घालून घेतले आणि पाण्याला उकळी आल्यावरच आपल्याला हे सारण असे ढवळत एका चमच्यानी असे घालून घ्यायचे आहे. त्यामुळे आणि गॅस कमी करायचा, त्यामुळे यात गुठळ्या धरणार नाही. आणि सतत हलवत आपल्याला हे घट्ट होईपर्यंत असंच हलवायचे आहे. आता गॅसचा पॉवर मोठा करून आपण हे हलवू शकतो, नाहीतर कणकेचे गोळे होऊ शकतात. हे बघा, अशा प्रकारे हे असे हलवत राहायचे आहे. थोडी घट्ट झाले की आपल्याला पाण्याचा सुद्धा अंदाज येतो. आता इथे थोडे पाणी आणखी लागणार आहे शिजवण्यासाठी. तसे आपण आधी आंबवून ठेवल्यामुळे कमी पाणी लागतं शिजवायला आणि शिजवून सुद्धा लवकर होते. हे बघा, आता इथे थोडे मी आणखी अर्धी वाटी पाणी घालून घेते. ज्वारीनुसार आपल्याला पाणी कमी जास्त होऊ शकते. इथे मला अडीच वाट्या पाणी लागलेले आहे. आता बघा, ही छान घट्ट झालेली आहे. आता इथे झाकण ठेवून अधूनमधून याला चेक करायचे आहे आणि मंद आचेवर आपल्याला कमीत कमी दहा मिनिट शिजून घ्यायचे. अधूनमधून झाकण काढून हे शिजून घ्यायचे. हे बघा, आता इथे छान आपली आंबील शिजलेली आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. तुम्ही बघू शकता ही शिजलेली आहे. आता एका प्लेटमध्ये ही आंबील थंड झाल्यावर काढून घ्यायची आहे. त्यानंतर यात आपल्याला घालायचं आहे गूळ, दूध आणि साजूक तूप. आता ही आपली प्रसादाची आंबील छान तयार झालेली आहे. खायला तर छान लागतेच, पण पौष्टिकसुद्धा ही आंबील असते. अशा प्रकारे इथे आपली आंबील तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे छान चविष्ट आणि सुंदर आपली आंबील तयार आहे.